कल्याण पश्चिम येथील जोशीबाग येथील रहिवासी सतिश बोबडे यांच्या घरगुती गणेशोत्सवात निसर्गाचा देखावा साकारण्यात आलाय. यंदा या गणेशोत्सवाचं 37वं वर्ष असून या सजावटीमध्ये एक सुंदर ग्रामीण दृश्य दर्शवलं. डोंगर, हिरवीगार झाडे, झोपड्या, शेतात काम करणारे शेतकरी, जनावरे आणि खेळणारी मुले या सर्व गोष्टींनी ग्रामीण जीवनाचा निसर्गरम्य अनुभव दिला. दूरवर उंच डोंगराच्या पार्श्वभूमीत धुक्याची छटा आहे, जी सकाळच्या शांत वातावरणाची झलक देते. मध्यभागी एक मोठं झाड उभं आहे, ज्याच्या फांद्यांवर पसरलेली हिरवळ संपूर्ण परिसराला जीवन देत आहे. झाडाच्या खाली गणपती बाप्पा विसावले असता त्यांच्या मागे सुंदर अशा पदरगडाचे दर्शन होत आहे. पलीकडच्या बाजूला शिवगर्जनागिरी भ्रमण संस्था कल्याण यांचे डोंगरावरून रॅपलिंग चालू आहे. असा सुंदर देखावा साकारला आहे. ही सजावट दिनेश दहिवलकर यांनी परिवार यांनी केली असून यासाठी बोबडे परिवाराने सहाय्य केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.